दुकानात गेलेल्या अल्पवयीन मुलाचे पैसे फेकून त्याला मारहाण केल्यामुळे वारे वसाहत मेन रोडवरील किराणा दुकानाची तरुणांनी तोडफोड केली. मालकाला मारहाण तसेच पत्नीला शिवीगाळ करून दोघांना ठार मारण्याची धमकीही देण्यात आली. गुरुवारी सायंकाळी पाचच्या सुमारास ही घटना घडली आहे. कोयता, एंडक्यासह इतर हत्यारे घेऊन सुमारे दहा मिनिटे धुसगुस घालत तरुणांनी दहशत माजवली. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण होते. या प्रकरणी दुकान मालक खेमाराम पुनाराम चौधरी यांनी जुना राजवाडा पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. वारे वसाहतीमधील यश माने, ऋतिक साठे व मंथन याच्यासह इतरांनी मारहाण करून तोडफोड केल्याचे चौधरी यांनी पोलिसांना सांगितले. साठे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. वारे वसाहतीतील एक मुलगा सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास दहा रुपयाचे नाणे घेऊन दुकानामध्ये गेला. त्यावेळी मालक चौधरी यांनी दहा रुपयाचे नाणे बाहेर फेकून त्या मुलाला मारहाण केली. संबंधित मुलाचे कुटुंबीय, नातेवाईक जाब विचारण्यासाठी गेले. त्याच्यासोबत माने, साठे, मंथन आदी होते. त्यांनी दुकानात प्रचंड तोडफोड केली. काचेच्या बरण्या फोडल्या. त्यामुळे बघ्यांची गर्दी जमली होती. चौधरी कुटुंबीय प्रचंड घाबरले होते. तरुण गेल्यानंतर त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि रात्री उशिरापर्यंत पोलीस तोडफोड करणाऱ्यांचा शोध घेत होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.